सोशल मीडियावर पैसे कमवायच्या नव्या स्कीम्सच्या नावाखाली लोकांची फसवणूक होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे. याचीच एक मोठी झलक प्रसिद्ध मराठी कॉमेडियन, लेखक आणि अभिनेता Sagar Karande यांना आलेल्या धक्कादायक अनुभवातून समोर आली आहे. इंस्टाग्राम पोस्ट लाईक केल्यावर पैसे मिळतील या आमिषाने त्यांची तब्बल 61.83 लाख रुपयाची फसवणूक झाली आहे. फेब्रुवारी महिन्यात Sagar Karandeला अनोळख्या व्हॉट्सअप नंबरवरून एका महिलेचा मेसेज आला. या महिलेने त्यांना इंस्टाग्रामची लिंक सेंड करून तुम्हाला प्रत्येक लाईकसाठी 150 रुपये मिळतील, घरबसल्या चांगले पैसे कमवता येतील असं सांगितलं. त्यांना हे खरं वाटून त्यांनी हे काम करण्यास सहमती दर्शवली. त्यांनी लिंकवरील पोस्ट लाईक करण्यास सुरुवात केली आणि काही दिवसातच 11,000 रुपयाचे पहिले 10 व्यवहार त्यांना मिळाले. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी हा उपक्रम पुढे सुरू ठेवला. Sagar Karandeच्या विश्वासाचा गैरफायदा घेत सायबर गुन्हेगारांनी त्यांना अधिक कमाईसाठी गुंतवणूक करण्यास भाग पाडले आणि असं करत त्यांच्याकडून तब्बल 61.83 लाख रुपये उकळण्यात आले. शेवटी त्यांना हा फसवणुकीचा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी ह्याबद्दल पोलिसात तक्रार दाखल केली.